मित्रांनो, आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून, आजच्या या व्हिडिओ लाईव्हच्या माध्यमातून आपण पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याची तारीख, म्हणजेच पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5 हप्ता येणार का याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि हे दोन हप्ते एकत्र येण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती 3 कामं करायची आहेत याची सुद्धा माहिती, याचबरोबर या खरंच येणार का आणि याची तारीख काय आहे याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे की माझा आवाज येत आहे का नाही, येत असेल तर हो करा, नाही येत असेल तर नाही, कमेंट नक्की करा. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणच्या या लाईव्हमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या या लाईव्हला लाईक करावे. या साईडला एक बटन दिसतंय असं लाईव्हचं लाईकचं, त्या ठिकाणी लाईक करावे. आणि सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा एकत्र हप्ता येणार का या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान, कारण की पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण यवतमाळ इथे एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून जवळपास 5 तारखेला, 5 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजे येणाऱ्या 5 तारखेला या पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे राज्यातील 90,50,000 शेतकरी या पीएम किसान योजनेच्या आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत. आता मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आता पीएम किसान योजनेचा 18वा हप्त्याची तारीख तर जाहीर झालेली आहे, परंतु भरपूर शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आता नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर येणार का, याची सर्व शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो आहे की लाईक करावे, आपल्या लाईव्हला लाईक करावे. रोज मी 5:50 लाईव्ह येणार आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपल्या लाईव्हला लाईक करा. सर्व शेतकरी बांधवांनी फटाफट फटाफट लाईक करा. लाईक केल्याशिवाय तुम्हाला आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत आपलं लाईव्ह पोहोचणार नाही, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करावे. तर मित्रांनो, मी आणि कमेंटसुद्धा करा फटाफट. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर धन्यवाद हाय, लाईक करा शेतकरी मित्रांनो फटाफट. लाईक केल्याशिवाय बाकीच्या शेतकरी बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ, आपलं लाईव्ह पोहोचणार नाही. तर मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची जवळपास 3 कामं करायची आहेत. ते 3 कामं याच्या अगोदर शेतकऱ्यांनी केली असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना मागील पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता आलेला नाही. मग ते का नाही आला याची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करा. सगळी माहिती तुम्हाला पीक विम्याची सुद्धा, कापूस सोयाबीन अनुदानाची सगळी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे फटाफट फटाफट आपल्या लाईव्हला लाईक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात सुद्धा माहिती घेणार आहे, परंतु सर्वात प्रथम आपला टॉपिक आहे जवळपास नमो शेतकरी योजनेचा. तर मित्रांनो, लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि eKYC हे तीन प्रॉब्लेम शेतकऱ्यांचे आहेत आणि तीन जर प्रॉब्लेम शेतकऱ्याचे तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर त्या शेतकऱ्याला पीएम किसान योजनेचा येणारा 18वा हप्ता येणार नाही आणि जर तिन्हीपैकी तिन्ही जरी असतील तर त्या शेतकऱ्यांना कोणतंही काम करायची गरज नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. लाईव्हला लाईक करा, फटाफट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, PM ते स्टेटस कसं बघायचं तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. तुम्हाला मित्रांनो गुगलवरती जायचं आहे, pmkisan.government.in या साईटवर जायचं आहे आणि या साईटवर गेल्यानंतर पहिली साईट दिसेल पीएम किसान नावाची, पीएम किसान नावाची दिसत आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारेल किंवा तुमचं रजिस्ट्रेशन नंबर. आता भरपूर शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल, त्यामुळे तुम्ही आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड भरायचा आहे आणि नंतर तुमच्या मॅसेजवर तुमच्या मोबाईलवर एक मॅसेज येईल आणि मॅसेज आल्याच्या नंतर तुम्हाला ते व्हेरीफाय करायच्या नंतर तुमचं स्टेटस दिसेल. मित्रांनो, त्या ठिकाणी तुमचं एलिजिबिलिटी स्टेटस या ठिकाणी चेक करायचं आहे. दादा, तुमच्यासुद्धा प्रश्नाचं मी उत्तर देणार, थोडं थांबा. एलिजिबिलिटी स्टेटसवरती क्लिक करून तुमचं लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि KYC check करू शकता. याचबरोबर तुमच्या गावची जर तुम्हाला यादी बघायची असेल तर सर्वप्रथम बेनिफिशियरी लिस्ट याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांची यादी, देशातल्या शेतकऱ्यांची तुम्ही यादी बघू शकता. आणि तुमच्या जर गावची तुम्हाला यादी बघायची असेल तर तुम्हाला आपलं राज्य सर्वप्रथम महाराष्ट्र निवडायचं आहे, नंतर तुमचा जिल्हा निवडायचा जो काय असेल आणि जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर परत ब्लॉक निवडायचा म्हणजे गाव निवडायचं आहे आणि गाव निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या गावाची जी काय पीएम किसान योजनेची यादी आहे ती येईल आणि त्या यादीमध्ये तुमचे जर नाव असेल तर तुम्हाला पीएम किसानचा 18वा हप्ता येणार, अन्यथा येणार नाही. अशा पद्धतीनं एक महत्त्वाची अशी अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आता पीएम किसान योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहेत, कारण की मागील हप्ता भरपूर शेतकऱ्यांना आलेत, कारण की त्यांचं आले नाहीत, कारण की त्यांचं जे काही अकाउंट होतं, बँक अकाउंट, ते बंद झाल्यामुळे आधार सीडिंगमध्ये नो दाखवत आहे. मग आधार सीडिंग तुमचं आधार लिंक खातं चालू आहे, नाही आहे, ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे, हे जर चेक करायचं असेल तुम्हाला माय आधार नावाची एक वेबसाईट आहे. हां, तर माय आधार नावाची वेबसाईट आहे आणि त्यावरती क्लिक करून तुमचं लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इनवर तुम्हाला सर्वप्रथम सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं जे काही तुमचा आधार नंबर आहे तो टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर <clears throat> तुम्हाला एक कॅप्चा कोड भरायचा आहे, नंतर OTP verify करायचा आहे आलेला, आणि नंतर जे काही बँक सीडिंग स्टेटस आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि बँक सीडिंग स्टेटस क्लिक केल्याच्या नंतर त्यावरती तुमचं जे काही अकाउंट तुमच्या आधार लिंक आहे ते दाखवलं जाईल आणि ॲक्टिव्ह आहे म्हणजे चालू आहे का बंद आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल. त्या ठिकाणी जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला येणारे पीएम किसान योजनेचे 18व्या हप्त्याचे पैसे येणार. आता मित्रांनो, आता पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली, मी तुम्हाला तारीख सुद्धा सांगितली, पुन्हा एकदा सांगतो, येणाऱ्या 5 तारखेला 5 ऑक्टोबर 2024 रोजी पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ इथे एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आता पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता येणार का, हा मोठा भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आता जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे त्यावर तुम्ही लाईव्ह घेत असतो, त्यामुळे त्यावरती मी व्हिडिओ बनवत असतो. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे हेच आमचं काम आहे. त्यामुळे तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायचं झालं तर राज्य सरकारने चौथा हप्ता मागील 21 ऑगस्ट 2024 रोजी वितरित केलेला आहे, परंतु आता पाचव्या हप्त्याचा कालावधी सुद्धा सुरू होऊन 2 महिने झालेले आहेत. त्यामुळे आता जो काही चौथा हप्ता येणार होता, सॉरी पाचवा हप्ता येणार होता शेतकऱ्यांना, तो हप्ता या महिन्यात यायलाच पाहिजे 100%, कारण की या पीएम किसानच्या 18व्या हप्त्याबरोबर यायलाच पाहिजे, कारण की मित्रांनो पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, 2 महिने पूर्ण झालेले आहेत कालावधी सुरू होऊन. याचबरोबर आपण जर बघायचं झालं तर चौथा सुद्धा हप्ता यायला उशीर झाला, चौथा हप्ता पाचव्या हप्त्याच्या कालावधीमध्ये आला आणि आता पाचवा हप्त्याचा कालावधी पूर्ण होऊन 2 महिने झालेले आहेत आणि आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता येणाऱ्या 8 तारखेपासून लागू शकते. त्यामुळे आता 5 तारखेला तर पीएम किसानच्या 18व्या हप्त्याचं वितरण आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा पाचवा हप्ता आचारसंहितेमुळे लवकर दिला जाऊ शकतो, पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर दिला जाऊ शकतो. आता मित्रांनो, हा का दिला जाऊ शकतो आम्हालाही माहीत नाही, कन्फर्म तो दिलाच जाऊ शकतो का, परंतु जे काही नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला ती तारीख कोणालाच माहीत नव्हती, आम्हाला सुद्धा माहीत नव्हती, परंतु डायरेक्ट परळी येथे कृषी महोत्सव होता, त्याचं औचित्य साधून परळीला त्या ठिकाणी कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तो चौथा हप्ता नमो शेतकरीचा वितरित सुद्धा केला. तशीच परिस्थिती सुद्धा आज आहे आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता कोणत्याही क्षणी त्याची तारीख सॉरी पाचवा हप्ता कोणत्याही क्षणी म्हणजे त्या दिवशी वितरित होऊ शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर पाचवा हप्ता जर शासनाला द्यायचा असेल त्याची एक निधीची तरतूद करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की एकूण आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्या एकूण आता नमो शेतकरी योजनेसाठी एकूण राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र झालेत आणि त्या शेतकऱ्यांना 2020 कोटी रुपये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या पाचव्या हप्त्यासाठी लागू शकतात. त्यामुळे राज्य सरकारला त्या हप्त्यासाठी एकूण 2020 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करावी लागेल आणि निधीची तरतूद केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना तो हप्ता वितरित होईल अशा पद्धतीचे एक सर्वात प्रथम माहिती देण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे झालं पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातलं डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट. तुम्हाला तीन कामं तुम्हाला बघायचे, यस आहेत का नाही आहेत. यस असतील तर तुम्हाला पैसे येतील, नो असतील तर नाही येणार. आणि जर नो असेल तर लवकरात लवकर तुमचं तहसील कार्यालय या ठिकाणी जाऊन दुरुस्त करून घ्या. लँडचा प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा दुरुस्त करून घ्या. लँडचा प्रॉब्लेम फक्त तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तुमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय त्या ठिकाणी दुरुस्त होऊ शकतो. EKYC तुमची CSC केंद्रावर जाऊन दुरुस्त होऊ शकते. याचबरोबर आधार सीडिंग स्टेटस जे आहे तुमचं बँकेमध्ये जाऊन तुमच्या आधारला बँक खातं लिंक करू शकता. अशा पद्धतीचे मित्रांनो तिन्ही कामं मी तुम्हाला सांगलेली आहेत. आता मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप जर पाहिलं तर पीक विम्याची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आता दुपाराच एक अपडेट आले की खरीप हंगाम 2023चा उर्वरित 75% पीक विमा नांदेड जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले. याचे स्क्रीनशॉट सुद्धा आहेत. शेतकऱ्यांनी मला पैसे जमा झाल्याचे मॅसेज सुद्धा पाठवलेले आहेत. या लाईव्हमध्ये मी तुम्हाला ते मॅसेज सांगू शकत नाही, दाखवू शकत नाही, परंतु उद्या मी सकाळी 8 वाजता व्हिडिओ टाकणार आहे आणि त्या 8च्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही पीक विम्याचा अपडेट आहे त्याची फोटो सुद्धा स्क्रीनवर सांगणार, दाखवणार आहे की पीक विमा येत आहे म्हणून. आता असं तर शेतकरी माहिती खोटी वाटत असेल तर मी तुम्हाला त्याचे स्क्रीनशॉट उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून लावू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, फटाफट जेवढे शेतकरी आपल्या लाईव्हमध्ये आहेत त्यांनी फटाफट लाईक करा, लाईक करा आपल्या लाईव्हला. लाईक केल्याशिवाय दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत हे लाईव्ह पोहोचणार नाही. फटाफट लाईक करा, लाईक केल्याशिवाय पर्याय नाही. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे कमेंट असतील तर फटाफट कमेंट करा. तुमच्या कमेंटचे मी उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. पीएम किसान योजनेचा आला नाही, पीएम किसान योजनेचा हप्ता आला नाही, मग येणाऱ्या 5 तारखेला येईल. त्याची तारीख आता 5 ऑक्टोबर जाहीर झालेली आहे. 5 ऑक्टोबरला हा हप्ता येणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करावे. लाईक करा, या साईडला दिसत असलेल्या अशा बटनावरती क्लिक करा, त्यामुळे तुम्ही लाईक करसाल आणि लाईक केल्यावर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत आपलं लाईव्ह पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. खरीप हंगाम 2023चा पीक विमा, खरीप हंगाम 2024चा पीक विमा. काही जर कमेंट असेल तर तुमच्या कमेंट नक्की करा, कमेंटचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा आवाज येत असेल तर येस करा, क्लिअर येत आहे का ते पण सांगा. तर शेतकरी मित्रांनो, कमेंट करा तुमच्या कमेंटचे. आता प्रशांत जाधव सरांची कमेंट आलेली आहे, एक तरी बातमी खरी सांग. अरे भाऊ, तुला जर माहिती माझी खोटी वाटत असेल काला पाहतो बे, तू पाहू नको, काय गरज नाही. मी माझे शेतकरी जे आहेत खरे, माझी माहिती ज्या माझ्या माहितीवर ज्या शेतकऱ्यांना विश्वास आहे त्यांनाच मी माहिती देतो. आणि सरकार चुकत आहे त्याला आपण काय करणार. ज्या शेतकऱ्यांना माझी खोटी माहिती वाटते आणि नाही पाहिली तर मग उगाच कशाला येऊन कमेंट करायची, खोटी सांगतो ना, असं खोटी वाटत असं पाहिजेच नाही माहिती. आम्ही कशाला बेजार हो कोण असं एवढं तरी. PMFBY ही वेबसाईट ऑफ दाखवत आहे. नाही दादा, ही वेबसाईट चालू आहे, तुम्ही पुन्हा एकदा सर्च करा. PMFBYची साईट चालू आहे. मी आता दुपारात स्टेटस चेक केलेला आहे.
आणि तुम्हाला जर अजून काही प्रॉब्लेम असेल तर माझं DS Savankar नावाचं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याच्यावरती तुम्ही DM करा, तुमचे संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि माझा नंबरसुद्धा तुम्हाला तिथूनच भेटेल. अगदी बरोबर आहे भाऊसाहेब, हो धन्यवाद धन्यवाद. अजून काय जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, DS Savankar या आपल्या चॅनलच्या अबाउटमध्ये मी माझी इंस्टाग्राम ID दिलेली आहे. इंस्टाग्रामलावर तुम्ही मला फॉलो करून इंस्टाग्रामवर मेसेज करा, तुमच्या संपूर्ण मेसेजचं उत्तर मी नक्की देईल. माझा नंबरसुद्धा तुम्हाला देईल, मोबाईल नंबरसुद्धा देईल. त्यामुळे DS Savankar नावाची एक इंस्टाग्राम अकाउंट आहे माझं, त्या अकाउंटवर सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. नाशिकचा 2023चा खरीप विमा कधी? दादा नाशिक जिल्ह्यातील पाहिलं तर जवळपास 5.5 लाख शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. काही शेतकऱ्यांना भेटला, काही शेतकऱ्यांना बाकी आहे, ते सुद्धा लवकरच येणार आहे. एकच येणार आहे भाऊ, खोटं नको सांगू. मी कुठं म्हणतोय दोन्ही पण येणार आहे, शक्यता आहे असं सांगतो ना. एकच हप्ता येणार आहे असं कन्फर्म नाही, परंतु कन्फर्म हा फक्त PM किसान योजनेचा 18वा हप्ता जाहीर झाला आहे. परंतु नमो शेतकरी योजनेचा 5व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आचारसंहिता आहे, त्यामुळे 5वा हप्ता दिला जाऊ शकतो. सोयाबीन कापसाचं अनुदान उद्यापासून जमा होणार आहे दादा. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचं अनुदान जे काही भावांतर योजना शासनाने चालू केली होती, हे अनुदान उद्यापासून जमा होणार आहे. मी पण तारीखवर तारीख देत नाही, कृषी मंत्री तारीखवर तारीख, कृषी मंत्री धनंजय मुंडे तारीखवर तारीख देत आहेत, मी देत नाही. जे सरकार सांगते तेच आम्ही सांगू. सरकारनं आता कृषी मंत्र्यांनी कापूस सोयाबीनच्या अनुदानाच्या तारखा किती बदलल्या, मग कृषी मंत्र्यांना लोक कोणी बोलणार झालं, आमच्यासारख्या माहिती सांगणाऱ्या युट्यूबर लोकांवरच लोकांचा ब्लेम आहे. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान उद्या येणार आहे. उद्या 29 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हेक्टरी 5000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी हे अनुदान जमा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनही जर आपलं जर संमतीपत्र, नाहरकत प्रमाणपत्र, ॲफिडेव्हिट फॉर्म जर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जर दिला नसेल तर लवकरात लवकर टाका. क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, पीक विमा मिळेल का? हो दादा, 100%. ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेटेडमध्ये आता तुमची रक्कम किती दाखवत आहे ती मला लवकरात लवकर सांग. क्लेम कॅल्क्युलेटेडमध्ये दादा तुमची रक्कम किती दाखवत आहे, रक्कम जेवढी असेल तेवढी तुम्हाला 100% रक्कम भेटेल, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. सोयाबीन कापूस अनुदान सामायिकसाठी काय करावे लागेल? दादा सामायिकसाठी तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र आणि एक ॲफिडेव्हिट फॉर्म आणि हे दोन तुम्हाला डॉक्युमेंट तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहेत. सर 2023चा रब्बी पीक विमा हिंगोली कधी भेटणार? 2023चा पीक विमा रब्बीचा जो आहे, ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेटेड झालेला आहे त्यांचा 1 तारखेपासून जमा व्हायला सुरुवात होईल अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या 29 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. भरपूर शेतकरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, लाईव्हला सुद्धा लाईक केलं नाही. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करावे. छत्रपती संभाजीनगर 2024चा पीक विमा आला नाही तर आलेला नसेल, क्लेम कॅल्क्युलेटेड जर दाखवत असेल तर 100% तुम्हाला येईल. सर्व शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे, पीएम किसान हप्ता कधी? 5 तारखेला पीएम किसानचा हप्ता येणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना, जेवढे 236 शेतकरी आपले लाईव्ह पाहत आहेत, सर्वांनी लाईक करा. सर्वांनी जर लाईक केलं तर मी तुम्हाला 100% माहिती देण्याचा प्रयत्न करू. लाईक करा फटाफट. या साईडला दिसत असलेल्या बटनावरती अशा कलरचं बटन आहे, पांढऱ्या कलरचं, त्यावरती दाबा, लाईक करा. लाईक नावाचं बटन आहे. रोज लाईव्ह येत जा भाऊ. हो धन्यवाद, रोजच लाईव्ह येईल तुमच्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मी रोजच लाईव्ह येत जाईल. हिंगोली जिल्ह्याचा रब्बी हंगामातील पीक विमा कधी येणार? तर हिंगोली जिल्ह्यातला ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आहे तो येणार. राऊत राजा दशरथ हाय म्हणतात, हाय हाय दादा. सर्व शेतकरी बांधवांना जे काही 255 शेतकरी लाईव्ह आहेत त्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, फटाफट लाईक करा. लाईक केल्याशिवाय पुढच्या शेतकऱ्यांपर्यंत आपला लाईव्ह रिकमेंड होणार नाही. फटाफट लाईक करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा. सर्वांना शेतकरी जर जे शेतकरी आहेत त्यांनीच लाईक करतील, जे शेतकरी नसतील ते सोडून जातील. सर्वांनी लाईक करा, सर्वांनी लाईक करा. आता मला माहिती आहे की तुम्ही सगळे माझे शेतकरी आहेत, आपल्या महाराष्ट्राचे शेतकरी आहेत, त्यामुळे लाईक करा. हाय हाय हाय, लाईक करा. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. वर्ग 2च्या जमिनीतील पीक विमा लागू का नाही? दादा याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओमध्ये बनवून सांगेल, कारण की आता माहिती सांगणं शक्य नाही. सर भावांतर योजनेची दुसरी यादी केव्हा येईल? दादा भावांतर योजनेची दुसरी यादी जवळपास येणार आहे, 8 दिवसामध्ये येणार आहे. ही माहिती आली की मी तुम्हाला लगेच कळवणार आहे. हां हाय दादा, हाय, धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, लाईव्हला जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा आपल्या लाईव्हला करा. सर्व शेतकरी बांधवांच्या प्रश्नाचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करा फटाफट. हिंगोली जिल्ह्यातील खरीप हंगाम 2025%. हो हो, हिंगोली जिल्ह्यातला आत्ताचा जे काही 25% अग्रिमचा पीक विमा आहे तो सुद्धा मंजूर आहे. हिंगोली जिल्ह्याचे आपले कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुके, त्याच्यामध्ये हिंगोली तालुका आहे, याचबरोबर कळमनुरी तालुका आहे, वसमत तालुका आहे, औंढा आहे, याचबरोबर सेनगाव सुद्धा आहे. या पाचही तालुक्यातील जवळपास 30 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचा विमा अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून वाटप करण्याचे निर्देश विमा कंपनीला म्हणजे HDFC Ergo General Insurance Company Limited कंपनीला दिलेले आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्याची कन्फर्म नाही, पण येऊ शकतो, परंतु पीएम किसान योजनेचा 18वा हप्त्याची तारीख कन्फर्म झालेली आहे. 5 ऑक्टोबरला हा हप्ता येणार आहे. हो, पीएम किसानचा 18वा हप्ता 8 ऑक्टोबरला येणार आहे. बासंबा आहे का? हो, बासंबा महसूल मंडळ आहे. बासंबा महसूल मंडळ म्हणजे जवळपास आता कळमनुरी तालुक्यामध्ये येत असतं, बहुतेक कळमनुरीमध्येच आहे बासंबा महसूल मंडळ, कळमनुरीमध्ये आहे. त्यामुळे कळमनुरी महसूल मंडळात, कळमनुरी महसूल मंडळ, बासंबा, दिग्रस कराळे हे सर्व महसूल मंडळे पात्र आहेत.
अनुदान KYC केले त्याला केव्हा भेटेल? हां, अनुदान KYC PM किसान सॉरी कापूस आणि सोयाबीनचे अनुदान KYC जर केलेली असेल तर तुम्हाला उद्याच कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येईल. मी आज KYC केलो, मला सोयाबीन अनुदान केव्हा भेटेल? उद्याच. तुम्ही जर दादा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची KYC केली असेल तर उद्याच भेटेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं काय अपडेट पाहिजे, तुम्ही नुसतं छत्रपती संभाजीनगर टाकलेलं आहे. आम्हाला PM Namo शेतकरी निधी योजनेचा एक वर्षापासून बाद केला आहे. दादा तुम्ही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, DS Savankar नावाचं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्यावरती फॉलो करा, तुम्हाला नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील मिळणार आहे का भाऊ? हो, नक्कीच भेटणार आहे. नमो शेतकरी हप्ता काल परवा पडला ना, आता डबल एवढ्या लवकर कसे? दादा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता काल मागून आला असेल, परंतु नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता 21 ऑगस्टलाच आलेला आहे सर्व शेतकऱ्यांना. तुम्हाला थोडा लेट आलेला असेल, त्यामुळे तुम्हाला पण आता बाकीच्या शेतकऱ्याबरोबर तुम्हाला पण येईल. तर नक्कीच फटाफट रामकिशन दादांची कमेंट आहे. Pikvima 2023चा 25% अग्रिमचा सॉरी Pikvima 2023चा जो काही Pikvima आहे 2,500 कोटी रुपये वाटप बाकी आहे. जळगाव जिल्हा पीक विमा भरपाई 2023 जळगाव जिल्ह्यामध्ये जर क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत असेल, रक्कम जर असेल तर 100% Pikvima जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा भेटेल. तर मित्रांनो सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपल्या लाईव्हला लाईक करावे. आता मी भरपूर वेळ झालेला आहे, अंधार पडत आहे, आता मी लाईव्ह मी बंद करण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे की तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये फटाफट सांगा, फटाफट लाईक करा. लक्ष्मण पोटे, नांदेडचा 25% अग्रिमचा Pikvima कधी मिळेल भाऊ? हे 20 दिवस 20 दिवसामध्ये येऊ शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा Pikvima आपण जर पाहिलं तर सर्वच्या सर्व म्हणजेच एकूण नांदेड जिल्ह्यातील 93 महसुली मंडळामध्ये नांदेड जिल्ह्याचा 25% अग्रिमचा Pikvima सोयाबीन असेल, कापूस, तूर, मूग, उडीद म्हणजे सर्वच पिकासाठी 25% अग्रिमचा Pikvima जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून 25% Pikvima मंजूर झालेला आहे. राजू गोरे आंबोडा कदम यातून बोलत आहे, माझी KYC झालेली आहे. हां, KYC झालेली असेल तर येईल. सर अनुदान केव्हा मिळणार आहे 2023 या सोयाबीन आणि कापूस? उद्यापासून, उद्या 29 सप्टेंबर 2024 पासून उद्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. KYC केली पण पैसे आले नाहीत, KYC केली पण पैसे आले नाहीत. पैसे येतील. अतिवृष्टी नुकसान भरपाईचे असतील तर KYC केलेली असेल तर तुम्हाला लवकरच येतील, KYC केली असेल तर येतील, नाहीतर नाही येणार. 25% अग्रिमचा Pikvima नांदेडला कधी भेटेल? येणाऱ्या 15 दिवसामध्ये भेटेल. हेमंत पाटील दादा धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. 2023चा Pikvima अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्याचा कधी मिळणार? दादा मी तुम्हाला सांगेल की संभाजी सिरसम दादा मी तुम्हाला सांगेल की तुमच्या जिल्ह्यातला सर्वात जास्त Pikvima हा बाकी आहे वाटप. एकूण 1000 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी तुमच्या जिल्ह्यासाठी मंजूर केला होता, ज्याच्यामध्ये 10 ते 12 जिल्ह्याची अपडेट माझ्याकडे उपलब्ध आहे, परंतु व्हिडिओ बनवायला थोडा वेळ भेटत नाही आहे. वर्धा जिल्हा कधी येईल? वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा Pikvima भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो आता ह्या लाईव्हमध्ये आपण आता एवढीच माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धनंजय मुंडे साहेब तारीख पे तारीख शेगाव रविकांत तुपकर दादा भांडत आहेत फक्त शेतकरी लोकांसाठी. हो दादा, नक्कीच रविकांत तुपकर साहेबांचे जेवढे कौतुक करावं तेवढंच कमी आहे, कारण की रविकांत तुपकर साहेब शेतकऱ्यांसाठी लढा देत आहेत. परंतु जे काही आपले कृषी मंत्री लाभले आहेत आपल्याला धनंजय मुंडे, त्यांनीच तारीख पे तारीख देत आहेत, शेतकऱ्यांना दिशाभूल करत आहेत. आता आमच्यासारखे लोक त्यांनी जे जे कारण की सरकारमध्ये ते ते जे तारीख ताक सांगतील तेच आम्ही सांगणार. मग शेतकऱ्यांना वाटतं की आम्ही तुम्हाला सांगालो ही तारीख आहे ती तारीख आहे, मग शेतकऱ्यांना वाटतं की तुम्ही दिशाभूल कराल, तुम्हीच खोटी तारीख सांगाल. तसं नाही, कृषी मंत्री सांगायलेत, आमची चूक नाही. सर सोयाबीन कापूस अनुदान उद्या येणार का आहे का? दादा 100% ओम दादा 100% सोयाबीन आणि कापूस अनुदान उद्या येणार आहे. तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांनी, सर्व जे शेतकरी आपल्या लाईव्ह यील्ड बेस Pikvima क्लेम कॅल्क्युलेट 27,690 रुपये दाखवत आहे. 100% तुमचे जर 27,670 जर रुपये दाखवत असेल तर 100% तुमच्या खात्यामध्ये ते लवकरात लवकर येतील. 1 तारखेपासून तर 100% वाटपाला सुरुवात होईल. परंतु काल आजच दुपारपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. 2023 नांदेडमधले शेतकऱ्यांनी मला मॅसेज टाकले आहेत पीक विम्याचे गेल्या वर्षीचे 35-35 हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. याचबरोबर बीडचे सुद्धा वाटप होत आहेत, आजच वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनी जेवढे आता आपल्या लाईव्हला जेवढे काही शेतकरी आतापर्यंत जोडले आहेत, सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. आपण लाईव्हला आला आहात, आपल्या माझ्या चॅनलवर विश्वास दाखवून, त्यामुळे आपले सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर शेतकरी मित्रांनो, सर्व जर शेतकऱ्यांनी लाईक केले नसेल तर लाईक करा, आपल्या या लाईव्हला शेअर करा. प्रत्येक तुमचा जे काही व्हॉट्सअपचा ग्रुप आहे सर्वांनी शेअर करावे. धन्यवाद.